लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सुनीता सोशल फाउंडेशनच्या अंतर्गत सुनीताज ब्युटी अकॅडमीनं अल्पावधीतच नाशिकमध्ये मोठं प्रस्थ तयार केलंय. या अकॅडमीच्या माध्यमातून आतापर्यंत शेकडो महिला मुलींनी आपला व्यवसाय सुरू केलेला आहे. नाशिक शहरातीलच नव्हे तर संपूर्ण नाशिक जिल्हाभरातील ग्रामीण भागातून तसेच आजूबाजूच्या जिल्ह्यातून देखील सुनीताज ब्युटीज अकॅडमी येथे करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या अधिक आहे. सुनीताज ब्युटी अकॅडमीला आजवर अनेक नॅशनल, इंटरनॅशनल पुरस्कारांना देखील सन्मानित करण्यात आलंय. अकॅडमीच्या संचालिका सुनीता दौंड यांनी ब्युटिशियनसाठी वेगवेगळे म्हणजेच ब्युटी, स्किन, हेअर, त्याचबरोबर nail art, mehndi, hairstyles, business development असे वेगवेगळे कोर्स राबवलेले आहेत. दरम्यान 13 एप्रिल रोजी अकॅडमीचा सर्वात मोठा ग्रॅज्युएशन डे सोहळा संपन्न झाला. तब्बल 200 ते 250 विद्यार्थ्यांनी या ग्रॅज्युएशन डेमध्ये सहभाग घेतलेला होता. जवळपास 200 ते 250 विद्यार्थी, युवती, महिलांनी आपले कोर्सेस पूर्ण करून पदवी प्राप्त केली आहे. सुनीता दौंड यांच्या हस्ते सर्व यशस्वी विद्यार्थिनींना प्रशस्तीपत्रक, मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलंय. दरम्यान या सर्व संदर्भात सुनीताज ब्युटी अकॅडमीच्या संचालिका सुनीता दौंड यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
एव्हरीवन, मी Sunita Daund, international makeup artist. Sunita's Beauty Academy या नावाने माझी एक स्कूल आहे आणि आज आमचा ग्रॅज्युएशन डे एक अतिशय सुंदर पद्धतीने संपन्न झाला. ग्रॅज्युएशन डेसाठी जवळजवळ 200 ते 250 मुली होत्या आणि सगळ्यांना थीम ठेवली होती रेड वन पीस. त्यांनी 6 महिने पूर्ण एज्युकेशन कंप्लीट केल्यानंतर मेकअप, हेअर, स्किन पूर्ण तयार त्यांचं एज्युकेशन कंप्लीट झाल्यानंतर त्यांनी आज सर्टिफाईड झाले आहे आणि त्यांनी त्या एक कार्यक्रमाचा आनंद घेतला आहे. कडे ज्या मुलींनी पूर्णतया क्लास करून सलोन ओपन केलेला आहे आणि त्या सलोनचं त्यांचा आम्ही इथे सत्कार पण केलेला आहे. आणि ज्या मुलींनी आता कार्यरत आहात, म्हणजे ज्या मुली आता क्लास कंप्लीट केल्यानंतर स्वतःच्या पायावर उदरनिर्वाह करत आहेत, त्यांचे पण सर्टिफिकेट केले. ज्यांचा क्लास कंप्लीट झालेला आहे, 1 इयरचा डिप्लोमा कंप्लीट झाला, अशासुद्धा मुलींचा आम्ही इथे सत्कार केलेला आहे. आणि कोणाला नवीन ॲडमिशन घ्यायचं असेल नवीन याच्यामध्ये क्लासमध्ये, तर आमची 7 मेपासून नवीन बॅच सुरू होत आहे आणि नवीन बॅचचा रूल असा आहे की लवकरात लवकर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे, कारण आमचे सीट लवकर बुक होतात. आता सध्या जवळजवळ अकॅडमीमध्ये 400 ते 500 मुली शिकत आहे आणि तुम्हीसुद्धा ह्या गोष्टीचा नक्कीच फायदा घेऊ शकता आणि लाभ घेऊ शकता. तर अशी संधी गमावू नका. त्यासाठी माझा नंबर देत आहे मी तुम्हाला 9673090882 आणि माझा इन्स्टा ID आहे सुनीता दौंड या नावाने. तर तुम्ही नक्कीच आवर्जून माझ्या इन्स्टा पेजवरती जाऊन सर्च करा सुनीता दौंड.
त्याचबरोबर सुनीता ब्युटीज अकॅडमीमधून विविध कोर्सेस पूर्ण केलेल्या सुनीता बोडके, माधुरी खैरनारे यांनी आपले अनुभव यावेळी कथन केले आहे.
मी सुनीता बोडके. आम्ही सगळे सुनीता दौंड यांच्या सगळ्या अकॅडमीला सगळे आहोत आणि आज त्यांचा ग्रँड ग्रॅज्युएशन डे आहे. आम्ही सगळे सगळे एकाच क्लासला आहोत आणि आज अतिशय सुंदर कार्यक्रम आहे आमच्या मॅडमने ठेवलेला. आज सगळ्यांचं मेकअपचा जो क्लास आहे महिनाभराचा तो पूर्ण झालेला आहे. अतिशय सुंदर कार्यक्रमाचं मॅडमने नियोजन केलेलं आहे. आम्हा सगळ्यांना एक लाल ड्रेसमध्ये त्यांनी यायला सांगितलं, रेड ड्रेसमध्ये यायला सांगितलं. अतिशय सुंदर कार्यक्रमाचं नियोजन आहे आणि महिनाभर त्यांनी आमच्यासाठी खूप परिश्रम घेतलेले आहेत. आम्हाला जीव तोडून शिकवलं आहे. हेअरस्टाईल असेल, मेकअप असेल, या सगळ्या गोष्टी त्यांनी अतिशय बारीक बारीक गोष्टी आम्हाला सुंदर रीतीने शिकवलं. आणि
माझं नाव माधुरी खैरनार. मी औरंगाबाद जिल्ह्यातून वैजापूरमधून इथं क्लासला जॉईन केलेला आहे. मॅडमचे आणि माझे 2-3 वर्षापासून संपर्क आहे, कॉन्टॅक्टमध्ये असतो आम्ही, पण क्लासपर्यंत येण्याची काही अजून माझी संधी झाली नव्हती. पण अचानक साक्षात मला मॅडमांच्या रूपात गुरुच भेटले. काही कारणास्तव मी मॅडमशी बोलली, मॅडम मला बोलले की तू ही बॅच जॉईन करून घे. तर इतक्या चांगल्या पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने मॅडम मार्गदर्शन करत असतात. कोणत्याच प्रकारचा इगो नाही त्यांना. कोणती पण गोष्ट इतकी सहजपणे समजून सांगतात, त्यामुळे आम्हाला पण सहजपणे सगळ्या गोष्टींचं नॉलेज येऊन लागलेलं आहे. कोणतं प्रोडक्ट कधी वापरायचं, कसं यूज करायचा, त्या गोष्टींचं इतकं नॉलेज आलंय ते आम्हाला बाहेर कोणत्याच क्लासमध्ये नाहीच येणार आणि आलंच नसतं. की
विषयी सांगणं म्हणजे एक आज मला असा क्लास भेटला आहे की आजचा कार्यक्रम तर खूपच सुंदर आहे, पण आज महिनाच झाला क्लास लावून, त्यामुळे आम्हाला म्हणजे इतकं कॉन्फिडन्स आलंय की इथून आम्ही ब्युटिशियन होऊन जाणार आहे. म्हणजे आज मी 3-4 क्लास मध्ये जॉईन केलं होतं, पण मला असा क्लास भेटलाच नाही. आज पहिल्यांदा म्हणजे मला 15 दिवसातच मेकअप समजले, हेअरस्टाईल आम्हाला स्वतःला यायला लागल्या. म्हणजे एवढं सुंदर शिकवताय त्या की किती कौतुक करावं त्यांचं ते कमीच आहे. आणि मूळ म्हणजे मॅडम म्हणजे माणूस म्हणून खूप सुंदर आहे, खूपच छान आहे, त्यांचा स्वभाव इतका छान आहे की असं वाटतं आमची फॅमिलीच आहे.
सुनीताज ब्युटी अकॅडमी येथील विविध कोर्सेससाठी सुनीताज ब्युटी अकॅडमी या ठिकाणी त्वरित संपर्क साधावा आणि आपले भविष्य आणि व्यवसायाच्या वृद्धिंगत वाढीसाठी निश्चिंत राहावे, असे आवाहन सुनीताज ब्युटी अकॅडमीच्या संचालिका सुनीता दौंड यांनी केले आहे. संजय परमार, nashik news, Nashik.